आजच्या या निम व्हॅली रिसॉर्ट हॉटेल अँड लॉन्स या उद्घाटन प्रसंगी maharashtra राज्याचे शालेय शिक्षण मंत्री ज्यांच्या शुभ हस्ते या निम व्हॅली रिसॉर्टचं उद्घाटन झालं, मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. त्यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमधून दादासाहेबांनी वेळ दिला आणि आपल्याला वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी सर्व मालेगाव तालुक्याच्या वतीने आणि सगळ्या आलेल्या पाहुण्यांच्या वतीने मी साहेबांचं अभिनंदन करतो. नामदार थोरात साहेब पण आले होते, पण त्यांचंही बिझी शेड्यूल होतं. आज खूप लग्नाची तारीख असल्याकारणाने साहेब येऊन भेट देऊन गेले आणि शुभेच्छा पण देऊन गेले, त्याच्यामुळे त्यांचंही मनापासून अभिनंदन. आज या निम व्हॅली रिसॉर्टच्या प्रसंगी मविप्र सरचिटणीस चिटणीस सर, दिलीप भाऊसा दळवी, माझे गुरुवर्य राजाराम दादा पानगव्हाणे, ज्यांच्यामुळे ही सगळी प्रेरणा घेऊन मी इथपर्यंत आता पोहोचलेलो आहे. डॉक्टर शोभाताई बच्छाव या काही कारणास्तव येऊ शकले नसल्या कारणाने डॉक्टर साहेबांनी ती सगळी उणीव भरून काढली आणि मला वाटतं जिल्हाभर फक्त साहेबच फिरत असतात, म्हणजे मला वाटतं मिनी मंत्रालय सगळं साहेब सांभाळतात, त्याच्यामुळे त्यांचंही मनापासून अभिनंदन. आर के अण्णा हिरे, आर के अण्णा बच्छाव आणि माझ्या मोठ्या भगिनी अश्विनीताई बोरस्ते, जे महिलांचं खूप मोठं maharashtra लेवलला बचत गटाच्या माध्यमातून असो, स्वयं ज्या काही संघटना आपला संस्था आहे, स्वयंसंघटना किंवा त्याच्यानंतर बचत गट, पतसंस्था असतील, त्यांच्या माध्यमातून ज्या महिलांना खरोखर गरज आहे हाताला कामाची, अशांना त्या सगळ्या खूप मोठं काम ताईंचं आहे, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि नानांचं नाव लेट घेतलं गेलं, त्याच्यामुळे नानांची माफी मागतो, कारण ज्येष्ठ नेते आहेत नाना, सुरेश नाना निकम ज्येष्ठ नेते भाजप, यांचंही मनापासून अभिनंदन. आज माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्व उपस्थित राहिलात आणि आलेल्या सर्व पाहुण्यांनी उपस्थित दाखवली, माझे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल आणि या कसमादे भागातील जेवढे काही शेतकरी बांधव आहे, माझे सगळे मित्रपरिवार आहे, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आत्तापर्यंत मी 2010 साली या भागात आलो. आत्तापर्यंत वेळोवेळी ज्या ज्या गोष्टींची गरज होती, ज्या ज्या उपक्रम होते, ज्या ज्या इंडस्ट्रीची गरज होती, त्या त्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचलो. आता माझी ओळख करून द्यायची काही गरज नाही आता, कारण मी इथं 14 वर्षापासून आलो, त्याच्यामुळे प्रत्येकाला माहीत झालं संजू अण्णा काय. त्याच्यामुळे मी आता माझं बाकीचं काही सांगत नाही. माझं जे काही उद्दिष्ट आहे, आत्तापर्यंत मी पोल्ट्री इंडस्ट्रीच्या माध्यमातून 14 वर्षामध्ये या भागामध्ये 2010 साली मी 100 टन उत्पादन करणारी फीडमिल टाकली होती आणि आज त्याच्यानंतर वर्षानुवर्ष हे सगळं बदल घडत पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये जसं जसं काही नवीन घडत गेलं, नवीन यंत्रणा येत गेली, नवीन मशिनरी येत गेली, त्याच्यात जेवढं काही सुधारणा करत गेलो. 2014मध्ये दुसरा प्रोजेक्ट केला, 2018मध्ये केला, 2023मध्ये केला. आज 100 टनावर मी 700 टन पर डेला उत्पादन करतो या भागामध्ये पोल्ट्रीच्या माध्यमातून. 2010मध्ये ज्यावेळेस मी इंडस्ट्री चालू केली त्यावेळेस ज्यावेळेस मका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांचा मका जेव्हा बाजारात यायचा त्यावेळेस व्यापारी त्याला 600, 700, 800, 1000 रुपयाच्या दरम्यानच माल घ्यायचे, कारण त्यावेळेस प्रोसेसिंग युनिट नव्हते या भागामध्ये आणि त्याला जे काही मका होती याला घेणारं गिऱ्हाईक पण नव्हतं. जे काही होते आपले एक आनंद ॲग्रोचं एक युनिट होतं, एक स्वप्नील ॲग्रो जे आहेत आपले अरुण पवार साहेब लेट आले. हे जे काही शेतीपूरक व्यवसाय जो म्हणतो आपण शेतकऱ्यांसाठी एक ग्रामीण भागात जी चळवळ म्हणतो मी, पोल्ट्रीची चळवळ, ही यांनी उभी केली होती. पण मी याच्यामध्ये खूप नवीन होतो, माझा कुठलाही काही अभ्यास नव्हता. पण वेंकी इंडिया लिमिटेड ही जी कंपनी आहे ही मदर कंपनी ह्या सगळ्या पोल्ट्री इंडस्ट्रीची, आणि त्याची सुरुवात मी 2011पासून या भागात केल्यामुळे त्यांची जी काही काही मागणी होती दर वर्षाला ती मी पूर्ण करत गेलो. आणि आज महाराष्ट्रभर माझे 7 प्रकल्प आहेत. मी 1000 टन फीड त्यांना रोज देतो, 1000 टन फीड. आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आज 3000 टन फीड उत्पादन होतं. त्याच्यामुळे मक्याची मागणी खूप वाढली. ज्यावेळेस 600, 700, 1000 रुपयाचा मका आज 2200, 2500च्या खाली आता मका येत नाही. आत्ताच्या नवीन जेव्हा सीझनचा माल तो 2200, 2500 आजचा रेट आहे. आणि ज्यावेळेस एप्रिलनंतर तुटवडा असतो त्यावेळेस व्यापारीकडे माल असतो त्यावेळेस 3000पर्यंत माल जातो. म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीला एकच समजावं लागेल की आपल्याला जे काही आपण समजा तर शेतीमध्ये डाळिंबावरती आता प्रोसेसिंगची गरज आहे, कांद्यावरती प्रोसेसिंगची गरज आहे, तर ज्यावेळेस प्रोसेसिंग तेव्हा आपण शेतकरी बांधवांना खरं या भागात तशी त्याची एक गरज आपली जी काही पूर्ण होईल तेव्हा आपण कुठंतरी शेतकऱ्यांना न्याय दिला राहील असं काहीतरी काम करता येईल त्याच्यात. तर मी तर पोल्ट्री इंडस्ट्रीतून करतोय, पण तिथलं पुढचं जे पाऊल मी टाकलं पोल्ट्रीपासून वेगळं हे जे निम व्हॅली रिसोर्ट आहे, ही जी गरज आहे आपल्या कसमादे भागातली, ग्रामीण भागातली, कुठलाही छोटा कार्यक्रम असेल, लग्न सोहळा करायचा असेल, पारिवारिक कुठलाही आनंद सोहळा असेल, तर आपल्याला ग्रामीण भागात तिची कुठंच सोय नाही आहे. आपल्याला शहरात जावं लागतं, त्याच्यानंतर हे सगळं काही आपल्या सोहळ्या पार पडतात. ग्रामीण भागात आपल्याला इकडं जेवणासाठी कुठं एक व्हेज रेस्टॉरंट नाही चांगलं आहे, परिवाराबरोबर आपल्याला जायसाठी एक रेस्टॉरंटची गरज होती. त्यानंतर मंगल कार्यालय आपण फक्त एक नावाला झालं, एक मंगल कार्यालय पाहिजे, पण त्याच्यामध्ये जे काही गरजा असतात, जी काय येणाऱ्या पुढच्या भविष्यकाळाची जी गरज आहे ती दिवसेंदिवस आपलं वातावरणमध्ये आर्द्रता असल्याने आता आपली सगळी काही जी नवीन पिढी चालली, हे AC hall पाहिजे त्यांना, त्यांना संगीताचा कार्यक्रम पाहिजे, मेहंदी पाहिजे, सगळे काही जी पारंपरिक चाललेले पुढची पिढी आहे त्यांची जी गरज आहे ती आपण आज या भागात निम व्हॅली रिसोर्टच्या माध्यमातून मी ही संकल्पना आणून ही आता कुठेतरी पूर्णत्वास आणतोय. कारण ग्रामीण भागातली जी गरज आहे ती खूप मोठी होती, त्याच्यामध्ये कोणी या गोष्टीत विचार करत नव्हतं. शहरामध्ये ज्या उपलब्ध आहेत त्यामध्ये सगळं जण आपल्या आपल्या परीने ते सगळं नियोजन करायचं. तर आता ती जी काही गोष्ट जी गरज होती ती आपण या ग्रामीण भागात कसबा ज्याच्या या सेंटरला मी ही केलेली आहे. त्याच्यामुळे मला जे जे काही करता येतं आहे मी या भागामध्ये ते मी करतोय. तर इथून पुढं अजून जे काही माझ्या नवीन नवीन ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांसाठी आणि या परिसरातील जनतेसाठी जे काही करता येईल ते नक्कीच करेल, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद संजय यांना. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी मी डॉक्टर दिनेशजी बच्छाव यांना विनंती करते. आवर्जून उपस्थित डॉक्टर दिनेश बच्छाव.